तटकरे यांना प्रचंड मतांनी विजयी करणार जमीर नाजिरी यांनी व्यक्त केला विश्वास तर तटकरे परिवारावर टीका करणाऱ्या विरोधकांना जमीन जमीरनाजिरींचं उत्तर आहे दोन हजार नऊ पासून श्रीवर्धन मतदारसंघाचा खऱ्या अर्थानं विकास झाला असंही त्यांनी मत व्यक्त आहे श्रीवर्धन मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडणुकीच्या निघणात उतरलेल्या आदिती तटकरे यांचा अद्यापही पार जड असलं तरी विरोधक त्यांच्यावर सातत्यानं कोणती विकास कामं झाली यावरून टीका करताना पाहायला मिळत आहे मात्र दुर्गम भागात असलेला हा मतदारसंघ कधी विकसित झाला तर तो खऱ्या अर्थानं दोन हजार नऊ साली सुनील तटकरे या मतदारसंघातून निवडून गेल्यावर तटकरे परिवाराने या मतदारसंघाचा कायापालट करून पर्यटन वाढी चालना दवाखाने गावातील अंतर्गत रस्ते दिव्यागर येथील चोरीस गेलेली गणेश मूर्ती परत बसवून तेथील तुटलेला पर्यटक पुन्हा मिळवणं यासारखे विकास कामांना चालना दिली आहे रायगड जिल्ह्यामध्ये शिवजन मतदारसंघ अतिशय दुर्गम भागातला असलेला आमचा हा मतदारसंघ आहे तरी ह्या मतदारसंघामध्ये अनेक वर्ष काँग्रेसने राज्य केला शिवसेनेने राज्य केला परंतु खऱ्या अर्थाने जर दोन हजार नऊ जेव्हा तटके साहेब निवडून आले त्याच्यानंतर हा मतदारसंघ कुठेतरी लोकांसमोर आला आणि लोक याला ओळखायला लागली दोन हजार नऊपासून साहेब जेव्हा निवडून आले त्याच्यानंतर इथे साहेबांनंतर जर कोणी इथे विकास काम केलं असेल तर ते तटके साहेब आहेत तटके साहेबांनी एवढा काम इथे केलेला आहे के की त्याच्या नंतर विरोधकाला किंवा कोणाला काय बोलायची गरजच नाही कारण दोन हजार नऊ जे कामं विकास कामं झालेली आहेत त्याच्यामुळे तुम्ही बघत असाल की शिरो मतदार शिरोधन समुद्रकिनारे असणारा जेवढे पण जे समुद्रकिनारे आहेत तिथे त्याच्यामध्ये साहेबांनी केलेलं सुशोभीकरण त्याच्यामुळे हे सर्व काम झालेलं ते जल मिशन योजना असेल किंवा बाकीचे जेवढे योजना आहेत म्हणजे आमचे महिलांचे डोक्यावरचा हंडा जर कुणी काढला असेल तर तटके साहेबांनी काढला आहे माझ्या आमच्या या एरियामध्ये जर बघत असाल तर पाण्याची एवढी टंचाई होती की आम्हाला टँकर लागत होते परंतु आज तुम्ही बघत असाल तर कधी आता टँकर मुक्त आमचे गाव झालेले आहेत म्हणजे पाण्याची लाईन वाडी वस्तीवर तीथ पाऊस जात जित म्हणजे लोक जात नव्हती तित पाण्याची लाईन पोचते म्हणजे याच्या व्यतिरिक्त आणखी विरोधकांना बोलायला काहीच नाहीये म्हणून हे बोलत असतात परंतु पाण्याची लाईन असो किंवा बाकीचे रोड रस्ते असतील खड्डे रस्त्यामध्ये असायचे ते रस्ते भाग किती चांगले झालेले आहेत हे जर कोणी केलं असेल तर टटके साहेबांशिवाय कुणी केलं नाही आहे बाकी जे बाकीचे जे, जे लोक आहे बोलतील ते पाच वर्षांमध्ये एकदा येतात दुसऱ्यांदा पाच वर्ष झाल्यानंतर निवडणूक आल्यानंतर दिसतात त्याच्यानंतर कधी दिसतच नाही आहे दोन हजार बारामध्ये दिव्यागर सुवर्णगणेश मंदिरामध्ये चोरी झाली होती दोन लोकांचा बळी गेला त्यावेळी मला वाटतं त्या काळामध्ये आर आर राभा गृहमंत्री होते त्याच्यानंतर ते हे झाल्यानंतर सुद्धा ते करण्यासाठी साहेबांनी एवढा प्रयत्न केला आणि कुठेतरी आमचा हा विकास त्यावेळी आमचा कुठेतरी हा जे हे आपण त्याला बोलू शकतो की पर्यटक थांबले होते की ते, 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 ते सर्व म्हणजे कुठेतरी असा झाला होता की ते आता कोण येणार नाही येणार ना, परंतु साहेबांच्या माध्यमातून साहेबांनी एवढा प्रयत्न करून ते परत ते एवढा पर मोठा चांगल्या पद्धतीने बांधले गेला सुवर्ण गणेश मंदिर परत बांधले गेलेलं आहे आणि त्या त्याच्यानंतर आदिती ताईनी त्याच्यामध्ये हे मुखवटा परत आणण्याचं हे काम सुद्धा केलेलं आहे आणि आज जे चार टक्केवर आमचा कुठेतरी हे होता चार टक्केमध्ये आमचा हे पर्यटक येत होते ते कुठेतरी आज चाळीस टक्केवर गेलेलं आहे हे इथले लोकांना कोणाला माहीत नाही आहे परंतु विरोधकांना काय पाहिजे फक्त काहीतरी बोलायचा टीका करायची आणि बोलत राहायचा परंतु हे जेवढा सर्व केलेलं आहे ते तटकरे साहेबांनी केलेलं आहे आदिती ताईंनी केलं आहे अनिकेत भाईंनी केलेलं आहे म्हणून याच्या पुढेही इथली टोटल सर्व जनता तुम्ही बोलत असाल तुम्हाला मी बोलतो हो, इथली टोटल जनता ताईंसोबत तटके साहेबांसोबत भाईंसोबत आहे आणि इथली जनता आता शुज्ञान झालेली आहे कोणाला काय किती कोणी काय बोलला तरी कोणा कोणा कोण कुठे जाणार नाहीये आणि ताईचा विजय इथे निश्चित आहे तुम्हाला मी बोलतो हो, जवळपास एक लाख मत मतापेक्षा मता जास्ती ताई ते निवडून येतील आणि नि रेकॉर्ड ब्रेक होईल आणि आमचं मत आहे की परत माहितीची सरकार यावी आल्यानंतर ताई तिथे मंत्री असतील आणि आमचा असं असेल की ताई ते मंत्री झाल्यानंतर याचे पुढेही जेवढे बाकीचे जे झालेले काम आहेत ते आणखी वाढतील आणि डेव्हलपमेंट होईल आणि आमचा सर्वांचा विश्वास आहे आणि आम्ही तुम्हाला ठामपणे बोलतो आमची सर्व जनता इथली सर्व समाज टोटल पूर्ण जनता ताईंसोबत तटके साहेबांसोबत आहे